सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर या ठिकाणच्या 25 वर्ष विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना घडली. घरचे लोक गुढीपाडव्यानिमित्त नव्याने थाटलेल्या कृषी साहित्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला जाताच पत्नीने विहिरीत उडी ठोकून आत्महत्या केली. प्रियांका आदिनाथ नरळे, वयवर्ष 25, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. सदरची घटना ही 9 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पती आदिनाथ नरळे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदिनाथ, त्यांची पत्नी, सासू हे वगळता कुटुंबातील सर्वजण गुढीपाडव्याच्या निमित्त कृषी साहित्याच्या नवीन दुकानाच्या उद्घाटनाला लक्ष्मीनगर या गावात गेले होते आणि पत्नीने घरचे लोक बाहेर गेल्याची संधी साधत विहिरीत उडी ठोकून आत्महत्या केली. या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यात करण्यात आली.